तोंड दाबून बुक्याचा मार आमच्यातल्या गद्दार लोकांना सहन करावा लागतो, हे कसले वाघ, अंबादास दानवेंनी संजय शिरसाटांना डिवचलं. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवण्यात आलेला आहे. दोन्ही विभागांचे अनुक्रमे 410 कोटी 30 लाख आणि 335 कोटी 70 लाख रुपये महिला आणि बालविकास विभागाकडे वळवण्यात आल्याची माहिती आहे. काल शुक्रवारी यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आले. या निर्णयानंतर सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवण्यात आल्याने खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संजय शिरसाटांसह शिवसेनेच्या नेत्यांवर टीका केलेली आहे. अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले, मला असं वाटतं की या खात्याचा निधी वळवणं चुकीचं आहे. हा निधी लोकसंख्येच्या आधारावर मिळतो. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी दिलेला आहे. निधी वळवला जातो, मात्र हा आदिवासी बांधवांवर अन्याय आहे. सरकार आर्थिक मेटाकुटीला आलेला आहे म्हणून असं काहीतरी करत आहे. शिरसाट मंत्री आहेत, त्यांच्या खात्यात काय चालतं त्यांना माहिती आहे का नाही? यांना प्रश्न विचारला जातात की नाही माहीत नाही, हा पण प्रश्नच आहे. फायनान्समध्ये कोणीही असलं तरी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाशिवाय हे होऊ शकत नाही. अजितदादा सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात मोठमोठ्या, त्यांचं खातं असं करत असेल आणि त्याला मुख्यमंत्र्यांची सहमती आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहमतीशिवाय हे होऊ शकत नाही. याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना जबाबदार धरलं पाहिजे, असंही दानवे यांनी म्हटलेलं आहे. तोंड दाबून बुक्क्याचा मार आमच्यातल्या गद्दार लोकांना सहन करावा लागतो आहे. सगळ्याच मंत्र्यांवर सध्याच्या घडीला अन्याय होतोय. माझा त्यांना काही सल्ला नाही. रोज तोंड गप्प करून बुक्क्यांचा मार सहन करा. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी काढला तरी ते बोलत नाहीत, मग ते वाघ आहेत का? हा धागा शिवबंधन आहे, बंधन आहे. शिवबंधन लेचापेचाचं काम नाही, मर्दानगीचं काम आहे. हे कसले वाघ, यांची नखं काढलेली आहेत, दात काढलेले आहेत, काही झालं तरी गावाकडे पळून जातात. हे कसले वाघ, असा सवाल यावेळी दानवे यांनी उपस्थित केला आहे.
लाडकी बहीण योजनेचा जो काही मासिक निधी दिला जातो त्याला देण्यासाठी वळवला गेलेला आहे. निधी वळवावा लागतो, निधी वळवला जात असतो. याचे वेगवेगळ्या ठिकाणी गाभा, बिगर गाभा असे वेगवेगळ्या प्रकारे क्रायटेरिया आहेत. परंतु सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी वळवणं हे मला असं वाटतं राज्यातल्या आदिवासी बांधवावर व अन्य सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या बांधवावर मोठा अन्याय आहे. सरकार हे करतंय. आम्ही वारंवार सांगतो की सरकार आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीला आलेलं आहे आणि म्हणून लक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उडविणाऱ्या गोष्टी सरकार करतं. जसं की परवा त्यांनी काय गुणांकन दिलं, काय अर्थ नाही त्याला. आणि म्हणून या सगळ्या चुकीच्या गोष्टी राज्य या संकल्पनेतून आताच्या घडीला होतंय.
फायनान्स विभागातले काही
परंतु संजय संजय शिरसाट म्हटले की माझं खातंच करून टाका, एवढं संताप व्यक्त होतो.
आता संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्यांच्या खात्यात काय चाललं त्यांना माहिती का नाही माहिती मला माहिती नाही. एखाद्या दिवस माहिती जरी असलं तरी त्यांना त्याच्यात विचारलं जातं का नाही जातं हेही माहिती नाही, कारण ज्या अर्थी त्यांच्या खात्याचा निधी वर्ग केलेला जातो आणि त्याला याची माहिती नाही, याचा अर्थ या राज्यामध्ये आताच्या घडीला मंत्र्याला काय व्हॅल्यू आहे हे लक्षात येतं. हे संजय शिरसाट यांचं फक्त दिसतंय, बाकीच्यांचं दिसत नाही, पण बाकीच्यांचं सुद्धा असंच आहे असं माझं म्हणणं आहे.
अजित पवारांच्या.
शिवसेनेच्या खात्याला आता कोणता सेज राहिलेला नाहीये, म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार हे जे आमच्यातले गद्दार गेलेले लोक आहे, गद्दार शिवसेना, यांना काय शिवसेना नाही म्हणता येणार, गद्दारच म्हणावं लागेल, यांच्या खात्याला होतोय. आता त्याला ग्रामीण भागात चांगली म्हण आहे ती, आता काही मला कॅमेऱ्यासमोर नाही बोलता येणार राजू, बरोबर आहे का रे?
बरोबर.
परंतु निश्चित या खात्याच्या उपमुख्यमंत्र्यापासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत सगळ्याच मंत्री सध्याच्या घडीला अन्याय होतोय, मान्य करावं लागेल. सामाजिक न्याय होत असताना आपण लाडकी बहीण योजनेचं बघतोय, संजय गांधी निराधार योजनेचं सुद्धा निधी आतापर्यंत सर्वसामान्य लोक ज्याचे आहेत गरजू त्यांना मिळत नाहीये. मागच्या जवळपास सप्टेंबर ऑक्टोबरपासून संजय गांधीचं जे काही मदत निराधार लोकांना मिळते ती सुद्धा आत्ताच्या घडीला बंद आहे. आणि म्हणजे सरकार नुसतं मोठ्या घोषणा करतंय, मोठ्या कॉन्फरन्स घेतंय, देशाचे पंतप्रधान 9-9 तास इथं येऊन भाषण करून जातात, परंतु प्रत्यक्षात या राज्याची सगळी स्थिती विकासाची आत्ताच्या घडीला थांबलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.